म्हणून उगाच आम्हाला वराह जयंती 365 दिवस साजरी करायला लावू नका. हिंदूंना सुरक्षित ठेवणं, हिंदू धर्माला सुरक्षित ठेवणं हे आमच्या सरकारची प्राथमिकता, एक लक्षात ठेवा. म्हणून उगाच आम्हाला वराह जयंती 365 दिवस साजरी करायला लावू नका. आमची तयारी आहे, प्रत्येक मोहल्ल्यामध्ये मिरवणूक काढू. आणि आमचं सरकार आहे, आता परवानगी कोण देणार नाही आम्हाला, घरात आणून देतील परवानगी आम्हाला, घरात घरी येऊन देतील, घ्या घ्या काढा, हा जरा बघा लवकर काढा, पाहिजे दिवसभर काढा, काय हरकत नाही, फिरवा डुक्कर सगळे, काय हरकत नाही, काय हरकत. मग काय होणार? तोच कायदा तुमच्या धर्मासंदर्भात लावला तुम्हाला आवडेल? मग तुम्ही मोठ्या तक्रारी करता, मग माझ्या नावाने मोठ्या शिव्या देत बसता, हे नितेश राणे झेल उगलतंय. अरे तू आम्ही आमच्या धर्माच्याकडे तुम्ही अगर वाकड्या नजरेनेच पाहत असाल तर मग काय तुमची आरती घालू? तुमच्या काय प्रेमात पडू? थोबडे आहेत प्रेमात पडण्यासारखे? हे कळत पण नाही, हे अब्दुल काय की असलम काय हे पण कळत नाही बाबा. तर आम्ही कोणाच्या पडायचं? तर म्हणून उगाच काय मस्ती जी काय चालू आहे ना या गोहत्येच्या निमित्ताने बंद करा. सगळी माहिती आहे माझ्याकडे, व्हिडिओ सकट सगळ्या विषय आहेत. पत्रकार बांधव चांगल्या स्टोरी करून आमच्याकडे पाठवतात माहिती, त्या माहिती अनुसार कारवाई होतील. पण आम्हाला असं राज्य अपेक्षित नाही आहे. आम्ही सत्तेमध्ये आहोत. या राज्य सरकारला सत्तेमध्ये आणण्यासाठी हिंदू समाजाने फार मोठ्या प्रमाणामध्ये ताकद उभी केली आहे. आज आम्ही जे मंत्री झालो आहे ना, फक्त हिंदू समाजामुळे आहे, ही आमची सरळ स्पष्ट भावना आहे. म्हणून आमच्या राज्यामध्ये हिंदूंना सुरक्षित ठेवणं, हिंदू धर्माला सुरक्षित ठेवणं हे आमच्या सरकारची प्राथमिकता, एक लक्षात ठेवा. बाकी कोणाचे लाड करण्याची काय गरज नाही आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.